हां, बोला.
भातंबरे
मोठ्याने, थोडं मोठ्याने घ्या.
दोन शिक्षक नव्यानं दिले. त्यानंतर एक महिन्याच्या आत लगेच त्या शिक्षकांची संच मान्यता नसताना गटविकास अधिकारी यांनी त्यांच्याबरोबर आर्थिक व्यवहार करून त्यांची बदली त्यांच्या सोयीनुसार केली. वास्तविक पाहता गट शिक्षण अधिकारी हे विद्यार्थ्यांचं हित पाहण्यासाठी असतात, परंतु त्यांनी विद्यार्थ्यांचं हित न बघता त्यांनी डायरेक्ट शिक्षकांचं हित बघितलं आणि त्याच्या सोयीप्रमाणे, त्या शिक्षकांच्या सोयीप्रमाणे त्यांना नियुक्ती नवीन ठिकाणी दिली.
तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे की हा गट शिक्षण अधिकारी आल्यापासून ह्या तालुक्यात शिक्षण विभागाचा सावळा गोंधळ सुरू झालेला आहे आणि या गट शिक्षण अधिकाऱ्याकडून तात्काळ चार्ज काढून घेतला पाहिजे. आणि हा गट शिक्षण अधिकारी हा खाजगी शैक्षणिक संस्था जे चालवतात त्यांचं हित पाहणारा आहे, त्यांची आर्थिक उन्नती कशी होते आहे याच्याकडे जास्त त्याच्या प्रमाणात लक्ष आहे आणि ह्याचंही आर्थिक उन्नती कशी होते, आर्थिक याचा खिसा गरम कसा होईल याकडे जास्त लक्ष आहे. वास्तविक पाहता शाळेचा दर्जा हा माणूस कधी जाऊन तपासत नाही आणि बार्शी तालुक्यामध्ये येत असताना प्रभारी त्यांच्याकडे चार्ज आहे. वास्तविक पाहता यांनी आठवड्यातून 2-3 दिवस तरी पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी या विभागात थांबणं गरजेचं आहे, परंतु हा माणूस या ठिकाणी येत नाही.